नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भातील एक परत एक नवीन एक माहितीपूर्ण असं अपडेट आहे. तसं पण आपण गेल्या काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की पीक विमा बऱ्याच काही जिल्ह्यांना करता राहिलेला उर्वरित 75% मंजूर झालेला आहे. परंतु आता एक नवीन माहितीपूर्ण अपडेट आहे. परंतु ते माहितीपूर्ण अपडेट बघण्या अगोदर तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो की बरेचसे शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये थोड्या म्हणजे की वाईट टिप्पण्या करत असतात, म्हणजे वाईट त्यांच्या प्रतिक्रिया देत असतात. परंतु ज्या शेतकऱ्यांना मित्रांना माझ्या व्हिडिओमधील माहिती खोटी वाटते किंवा असं वाटते त्यांच्याकरता माफी मागू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की जी माहिती आपल्याकडे गव्हर्नमेंटकडून उपलब्ध होत असते, गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या पोर्टलवरती, त्याच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचं म्हणजेच की काम करतो. तर बरेचसे शेतकरी मित्र काय करतात की उलट्या सुलट्या म्हणजे वाईट कमेंट करते की आम्हाला आलं नाही. आता तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांना येतं ते खुश होते, ज्यांना येत नाही ते नाराज होते. परंतु माझं काम आहे सांगण्याचं. हे खरं आहे की थोडे काही पैसे यूट्यूब आम्हाला पण देतं, परंतु आम्ही पैशाकरता जे की कोणाला फेक माहिती देईल असं कधीच करणार नाही, कारण की आम्ही पण एक शेतकरी आहे. तर शेतकरी म्हणून ते जाऊ दे. आता एक परत एक माहितीपूर्ण असं अपडेट आहे पीक विमा संदर्भातील, तर ते तुम्हाला मी सांगण्याचं काम करतो. तर शेतकरी म्हणून राहिलेला उर्वरित 75% जो पीक विमा शेतकरी मित्रांनो तो बऱ्याच काही जिल्ह्यांकरता म्हणजे बऱ्याच काही म्हणता जाणार नाही, फक्त 14 जिल्ह्यांकरता तो मंजूर झालेला आहे. तर आता एक मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलेली ती माहिती, परंतु त्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना ती माहिती समजली नाही, काहींना समजली नाही समजली, त्याच्याकरता रिपिटेशन या व्हिडिओच्या माध्यमातून मी करू लागले. तर ते कोणते कोणते जिल्हे आणि किती तारखेपर्यंत किती रक्कम त्यांना कोणत्या कोणत्या पिकांसाठी झाला या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की पुढील असले तर माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या वर आणत राहतो किंवा टाकत राहतो, अपलोड करत राहतो. तर शेतकरी म्हणून त्याच्यात एकूण 14 जिल्हे म्हणजे आज काही कोणता पीक विमा म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर उर्वरित जो पीक विमा कोणता आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर 2023च्या खरीपमधील जो राहिलेले शेतकरी होते त्यांना 1 रुपयाचा पीक विम्याचा लाभ भेटला नव्हता 2023च्या खरीप हंगामामधील. म्हणजेच की बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, गारपीट या कारणास्तव बऱ्याचशा शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते. तर यालाच अनुसरून राज्याचे मुख्यमंत्री असो किंवा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून गेल्या यांच्या काही दिवसामध्ये पीक विमा कंपन्यांना एक आदेश जारी करण्यात आलेला की सरसकट तो पीक विमा तुम्ही मंजूर करा. सरसकट म्हणजे तुम्हाला सांगतो, सरसकटचा अर्थ की ज्या शेतकऱ्यांनी क्लाइम केला असेल त्यांना पण भेटणार आणि ज्यांनी क्लाइम नसेल केला त्यांना पण भेटणार. म्हणजे ज्यावेळेस तुमचं जे की त्या पिकाचे नुकसान झाले असेल त्याच्यानंतर तुम्हाला 72 तासात ते त्याचं नुकसान भरपाईचं एक क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनवरती तुम्हाला ते सबमिट करावं लागते माहिती, म्हणजे क्लाइम करावं लागते. तर त्या शेतकऱ्यांना पण ते भेटणार आणि ज्या शेतकऱ्यांनी नाही केले त्यांना पण ती रक्कम भेटणार आहे. शेतकरी उर्वरित राहिलेला 75% पीक विम्याची 2023च्या खरीप हंगामातील. तर त्याच्यामध्ये जवळजवळ 14 जिल्हे पात्र शेतकरी मित्रांनो, मुख्यतः 3 पिकांसाठी तो पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास सोयाबीन, कापूस, तूर आणि उडीद आणि मूग काही जिल्ह्यांकरता त्याच्यात समाविष्ट करण्यात आलेलं आहे, कारण की बहुतांश त्याचं पण नुकसान झालेलं होतं. आता जाणून घ्या ते कोणते कोणते जिल्हे आहे आणि कधी ती रक्कम तुमच्या खात्यात येणार आहे. तर शेतकरी म्हणतो त्याच्यामध्ये चंद्रपूर जिल्हा आहे, परत एक अकोला आहे, वर्धा आहे आणि खास करून बुलढाणा आणि यवतमाळ.
भंडारा, गोंदिया, वाशिम, गडचिरोली आणि शेतकरी मित्रांनो त्याचबरोबर बीडचा आहे काही भाग आणि नाशिक पट्ट्यातील काही भाग, काही तालुके आहे, म्हणजे पूर्ण जिल्हा असं सांगत नाही, त्याच्यामध्ये जालन्याचा पण समावेश केला जातो, हिंगोलीचा पण आहे. त्याच्यानंतर शेतकरी त्याच्यामध्ये सांगलीचा पण आहे आणि साताऱ्याचा काही तालुके त्याच्यात पात्र आहे. तर हे एकूण ठाणे आणि त्याच्यामध्ये ठाण्याचं पण आहे शेतकरी मित्रांनो, हे एकूण त्याच्यामध्ये 14 ते 15 तालुके त्याच्या सॉरी मित्रांनो जिल्हे त्याच्यात पात्र आहे. तरी ह्या जिल्ह्यांकरता राहिलेल्या उर्वरित जी 75% रक्कम होती ती शेतकऱ्यांना भेटली नव्हती 2023च्या खरीप हंगामातील. ज्यांना 25 म्हणजे ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटला होता त्यांना ते भेटणार नाही. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे 25% अग्रिम भेटला होता अशा शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना भेटणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो ज्यांना एक रुपयाचा लाभ भेटला नाही त्यांच्याकरता हा 75% पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा यांच्या माध्यमातून तो मंजूर करण्यात आलेला. सर्व काही पीक विमा कंपन्यांनी त्यांनी मागील काळामध्ये आदेश जारी केलेले होते सरसकट पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो याची रक्कम अलग अलग तुमच्या हेक्टरनुसार सॉरी म्हणजे पिकानुसार राहणार आहे. आता 20,000पासून तर 25,000पर्यंत किंवा 29,000पर्यंत अशी तिची रक्कम आहे. तर हे एक माहितीपूर्ण अपडेट पीक विमा संदर्भातील होतं आणि वाईट कमेंट करणाऱ्या शेतकऱ्यांना एक सांगू शकतो की शेतकरी मित्रांनो माझं काम आहे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्याचं. आता ते बघायचं तुम्हाला ती माहिती कशी वाटती, खरी वाटती का खोटी वाटती, हे तुमचं काम आहे कमेंटमध्ये सांगायचं. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला भेटला की नाही. नसता आपण एक नवीन व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्यावरती मार्ग म्हणजेच की माहिती देण्याचं काम करू. तर शेतकरी मित्रांनो मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान आणि चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.